ते सर्व गुरुजनांचा आशीर्वाद घेऊन मी की एज्युकेशन बालविकास मंदिर गुणवडी इयत्ता तिसरीचा विद्यार्थी श्री राहुल राऊत आपणासमोर विषय मांडत आहे, मोबाईलशी कट्टी. सध्याचे युग हे तंत्रज्ञानाचे युग आहे. मोबाईल आजकाल विशेष लोकप्रिय झाला आहे. प्रत्येकाच्या हातात किंवा कानाजवळ मोबाईलला स्थान आहे. लहान मुलांना मोबाईलचे खूप आकर्षण वाटते, त्यामुळे खेळण्यातही मोबाईल आला आहे. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती, देव देश अन धर्मापायी प्राण घेतले हाती, असं कधी काळी म्हणणारी या देशाची युवा पिढी मैदानातील खेळापेक्षा, ग्रंथालयातील पुस्तकापेक्षा, कुटुंबातील संस्कारापेक्षा सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत मोबाईल हातात घेऊन बसतो. त्यातच त्यांचा संपूर्ण वेळ निघून जातो. अहो, एवढंच नव्हे तर लहान मुलांच्या आईच्या हातात देखील सतत मोबाईल असतो. अशा वेळी या लहान मुलांची व्यथा कशी असते? ते म्हणतात, कर ना ग गाई, मला झोप आली आई, ठेव आता मोबाईल, गा छान अशी अंगाई, बघतो मी रात्रंदिवस तुझ्या हाती मोबाईल, कर आमची काळजी, होऊ दे त्या मोबाईलची माती, एकदाशी करून टाक त्या मोबाईलशी कट्टी. सध्या मोबाईलच्या अतिवापरामुळे मुलांचा अभ्यास होत नाही अशी पालकांची ओरड आहे. अहो, परवाच एक बातमी ऐकली. सांगली जिल्ह्यातील मोहित्यांचे वडगाव या गावातील सर्व गावकऱ्यांनी एकत्र येऊन एक गोष्ट ठरवली. संध्याकाळी गावच्या मंदिराचा भोंगा वाजतो तसा घराघरातील टीव्ही बंद होतो, मोबाईल स्विच ऑफ होतो, मुले अभ्यासाला बसतात, वाचन करतात. अहो, समाजाला देखील गोष्ट पटलेली आहे हा. मला देखील मनापासून वाटते की मोबाईल शटडाऊन करून काही तास का होईना मोबाईलशी कट्टी हा उपक्रम देशातील गावागावात राबवलाच पाहिजे. कोल्हापुरातील राधानगरी येथील एका शाळकरी मुलाला पबजी हा ऑनलाईन गेम खेळण्याचं व्यसन लागलं होतं. त्याची एवढी मानसिकता बिघडली होती की त्याच्या बोटाची हालचाल, त्याला मोबाईलपासून दूर ठेवून एका बंद खोलीत ठेवण्यात आले, तरी देखील त्याच्या बोटाची हालचाल चालूच होती. अहो, मला मनापासून वाटते की भारत सरकारचे खूप खूप आभार मानतो की पबजी, ब्ल्यू व्हेल सारख्या या गेमांवर बंदी घातली. कित्येक लहान मुलांचे प्राण वाचले.
शेवटी मला जाता जाता एवढंच म्हणावेसे वाटते की एवढासा मोबाईल झाला सर्वांचा लाडका, एवढासा मोबाईल झाला सर्वांचा लाडका. माणूस माणसाजवळ असून झाला प्रेमाला पोरका, माणूस माणसाजवळ असून झाला प्रेमाला पोरका. एकदाशी करून टाका मोबाईलची कट्टी, म्हणजे सर्वांचीच होईल चांगली गट्टी. एकदाशी करून टाका मोबाईलची कट्टी, म्हणजे चांगलीच होईल गट्टी. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.